सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. प्रथम पूज्य, जगतपूज्य, वंदनीय, 14 विद्या 64 कलांचा अधिपती श्री गणराज गणपती चरणी नतमस्तक होऊन, सर्व भक्तांची सावली आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन व बादेकर चरणी नतमस्तक होऊन नेहमीच खास आकर्षक समाज प्रबोधनपर देखावे सादर करणारे परब कुटुंबीय यावर्षी आपल्यासमोर सादर करीत आहेत चलचित्र देखावा शिर्डी माझे पंढरपूर. संत श्रेष्ठ महान अवलिया साईबाबांच्या जीवनातील अनेक चमत्कारापैकी एक चमत्कार, दासगणूना गंगा स्नान व विठ्ठल दर्शन, अर्थातच शिर्डी माझे पंढरपूर, शिर्डी माझे पंढरपूर. नमस्कार साईबाबा. साईबाबा, माझ्या मनात प्रयाग क्षेत्री जाण्याची इच्छा आहे.
तिथे ना, जिथे गंगा आणि यमुनेचा संगम आहे.
बाबा, मी तिथे गंगा स्नान करून माझे पूर्वजन्मीचे पाप ताप आणि शापापासून मुक्त होऊन माझे नवीन जीवन प्रारंभ करू इच्छितो. साईबाबा, आपली इच्छा आहे ना मी ईश्वर भक्तीचा प्रसार करावा, तर प्रसार करणारी व्यक्ती पवित्र झालीच पाहिजे.
दासगणूजी, बाबांची तीर्थे व देवाचे दर्शन तुम्हाला इथेच होईल, बाबांच्या चरणापाशी.
झालं ना गंगा स्नान? झाली ना इच्छा तुझी पुरी?
बाबा, माझी गंगा स्नानाची इच्छा पुरी केली तर बाबा, माझी विठ्ठल दर्शनाची देखील इच्छा पुरी करा.
एवढंच ना? अल्लाह मालिक, अल्लाह भला करेगा. सबका मालिक एक है.
आणि विठ्ठल दर्शन होताच दासगणूच्या मुखातून शब्द बाहेर पडले, शिर्डी माझे पंढरपूर, शिर्डी माझे पंढरपूर, शिर्डी पंढरपूर माझे, साई रूपी दैवत येथे नित्य विराजे, येथे नित्य विराजे.